हे बघा, सगळ्या वड्या तळून घेतल्या आणि आता इथे काढलेत मी सांडगे. तुम्हाला बोलले बटाटा किंवा सांडगे बनवणार, तर मला असं वाटलं सांडग्याचीच भाजी खाऊ मस्त. आता थोडंसं तेल मी काढून घेतले बघा, आळूवडी तळून थोडंसं राहिलं काढून घेतलं. हे सासूबाई जे बनवून देतात सांडगे मी फ्रीजमध्ये ठेवते ताई, नाही तर ना याला पटकन कीड वगैरे लागते. चण्याच्या डाळीच्या, मुगाच्या डाळीच्या असतात, मिक्स डाळीच्या असतात, त्यामुळे मी फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे खराब होत नाही. एक वर्षभर जरी ठेवले ना फ्रीजमध्ये तर काहीसुद्धा होत नाही बघा. आता एकदम थोडेसे असे भाजून घ्यायचे. भाजून घेतले तर चांगली चव उतरते, नाही तर नाही भाजले सांडगे तर पटकन असे जो आपण रस्सा बनवतो ना त्यात असे गळून जातात पूर्ण. गळावं नाही म्हणून थोडासा असा त्याला जरा तेलाचा जरासा होईल आणि जराशी गरम वाफ लागली पाहिजे. बस झाले, काढून घेते मी. खूप लालसर पण नाही करायचे आणि एकदम कच्चे पण नाही ठेवायचे. सांडग्याची भाजी तर खूपच वेळा दाखवली मी. आता इथे मी थोडासा लसूण चेचून घेतलाय आणि दोन मोठे कांदे मी बघा फूड प्रोसेसरला पीठ काढून घेतलं आणि त्यातच मी कांदा, खूप एकदम सोपं काम आहे ताई, नाही एकदम सोपं, भारी येत. आता हेच तेल टाकते मी यामध्ये. आळूची वडी तळले मग ते राहिलं की राहून जाणार. आणि आपलं थोडंसं टाकते. तेल गरम झाले, चिमणी लावली, आता तुम्हाला चिमणीचा आवाज येईल. थोडीशी मोहरी घालते आणि थोडंसं जिरं, का तर आपल्या सांडग्यामध्ये जिरं वगैरे असते. आणि लसूण चेचून ठेवला तो. चांगले परतले लसूण, कांदा टाकते लगेच. कांदा चांगला परतला मस्त. आता ही कोथिंबीर टाकते, कापून ठेवली मी आता. अगोदर कापली तर काळी पडते म्हणून अगदी ज्यावेळेस टाकणार आहे त्यावेळेस कापून घेते. आणि मी तुम्हाला कधीच सांडगेच बोलते, पण हे आमच्याकडे वड्या म्हणतात. मी तुम्हाला पहिलं पण सांगितलं आणि आता पण वड्या म्हणतात, वड्या. व कोण वडे, वड्या किंवा सांडगे. सांडगे आमच्याकडे बोलतच नाही ताईंनो. आता इथे थोडीशी मी हळद घालते, एकदम जराशी हळद पावडर घातली. इथे ही अर्धा चमचा जिरा पावडर घातली आणि अर्धासा चमचा काश्मीरी पावडर. आणि बघा सासूबाईने मला आपला घरचा मसाला करून दिला आहे, डंकीवर कुटून दिला आहे. बघू आता आज याची भाजी बनवते कसा होतोय. अंदाजाने थोडंसंच टाकते, कारण कलरची पण मिरची आहे त्यात आणि तिखट पण आहे आणि सांडग्यामध्ये पण आपली मिरची वाटलेली असते, म्हणून मी आता थोडीशी घातली. आज पहिलीच भाजी, जास्त खाणार नाही म्हणून आम्ही अंदाज घेतो.
सांडग्यामध्ये मीठ आहे तर एक चमचाभर मीठ घातले मी ते. हे बघा, एक चमचाभर धना पावडर घेतली. फ्रीजमध्ये ठेवते मी ते, कारण बाहेर धना पावडरला लवकर कीड वगैरे लागते बघा अशा दमट वातावरणामध्ये. तर म्हणून जे काय आहे किंवा मीठ घालून ठेवायचे. धना पावडरमध्ये मीठ घातलं तर काही प्रॉब्लेम येत नाही. आता मी थंडच पाणी टाकते. आणि पाणी टाकणार आहेत, कारण मिक्स डाळीचं असतात त्याला शिजायला पाणी लागतं, एकदम घट्ट होऊन जाणार. त्यापेक्षा थोडंसं पाणी एक्स्ट्रा असलेलं बरं, रसरशीत झाले पाहिजे. ते पाण्याला चांगली उकळी होते, ते नंतर हे वड्यात घालणार आहे. हे बघा, हे चांगलं पाण्याला उकळी आली तिथे, जे तेल मसाले घातलेले असं छान उकळलं आहे असं. आता हे सांडगे मी टाकून देणार आहे. पाण्याला उकळी येत होती तोपर्यंत हे भांडी घासून घेतली. हे ताई ना वापरायला जेवढं सोपं आहे ना, साफ करायला तेवढं किचकट आहे. तर तुम्हाला सांगते, याला भयानक धार असते. ज्या कोणी ताई घेतील याला पहिलं सांभाळा, खूप धार आहे. आणि यात जर पीठ कुठं अडकून बसलं ना लवकर निघत नाही. तर असं याला पहिले स्वच्छ करून घेतलं एक साईडला. तर त्या ताईने म्हटलं मलाच करायचं आहे सगळं. आता ही भाजी मी इकडच्या गॅसवर ठेवणार आहे, पण तुम्हाला सांगते आता थोडी शिजल्यानंतर मी हा शेंगदाणा कूट घालणार आहे. बघा, 2 चमचे मी शेंगदाणा कूट काढून ठेवला आहे. इथे मला चपात्या करायला घ्यायचे. भाजी इकडे ठेवते आणि इथे चपात्या करते. तर बघा आत्ता माझं सगळं काम झालं आहे. 12:30 वाजले बरोबर, आज 12:30 वाजले. त्या ताई करतात तेव्हा 1 तासात त्यांचं काम होऊन जातात, लादी, किचन, भांडी वगैरे सगळं. पण मला जेवण वगैरे बनवून सगळं करायला मला 2 तास लागले. 10:30पासून काम चालू केलं होतं. तर चला आता फक्त कपडे वगैरे सुकायला घालायचे राहिले. आणि छोटं मोठं आता इकडे तिकडे पसारा पडला हा सगळा. 2-3 दिवस मी काही आवरलं नाही आहे. आता थोडंसं हे सगळं आवरून घेते आणि बघू आता काय आणि पुढचं काय रुटीन होतं आहे काय नाही. बघा बनवून झालं आहे सगळं, क्लिनिंग पण झाली सगळी. हे बघा, ही बनवलेली आपली सांडग्याची भाजी अशी. आता संध्याकाळच्याला पण होईल भातावर वगैरे, यासाठी वेगळं काहीतरी करेल, पण तो नाही खाणार, आम्हाला होईल. हे बघा, ही सांडग्याची भाजी अशी झाली मस्त, भात चपाती दोन्ही पण होईल. आणि आळूच्या वड्या तळून ठेवलेल्या दाखवले तुम्हाला. चवळी भिजवली संध्याकाळच्यासाठी, त्याला चपात्या वगैरे करून घेतलेल्या, त्याला भाकर बनवेल. आमरस बनवायचं होतं, आपले गावचे आंबे होते घरचे. हे बघा, हे सासूबाईने आणलेले, एवढे गोड आहेत ना, खूप भारी पिकलेत. मी म्हटले राहू दे आता आमरस नको, असेच खातील ज्याला पाहिजे. भात लावलेला आहे गरम गरम, सगळं झालं आहे माझं. भांडी वगैरे थोडीशीच होती आज, मला काही जास्त मी जेवणच नाही बनवलं, सगळं आवरून घेतलं आहे.
तुम्हाला थोड्या वेळापूर्वीच बोलले ते, मस्त असं छान थंड वातावरण आणि पाऊस बघ कसला भारी मस्त चालला, शांततेत पाऊस एकदम. असा पाऊस चालला ना जास्त हे करावं नाही, असं हवा वगैरे असेल ना तर खिडक्या वगैरे बंद करावं लागतात. सगळं पाणी इथं गाद्यांवर येतं, मस्त वाटते बघा एकदम भारी. आणि पावसाचे झाडं एवढे छान होतात ना, मस्त वाटतंय. कपडे काढून घेतले, बरे सुकलेले, लवकर टाकले होते मी. तुम्हाला बोलले आवरले माझं 12:30पर्यंत, तर पाऊस आला लगेच कपडे वगैरे काढून घेतले. मग एकदम मस्त वातावरण झाले. हे बघा, हा सासूबाईंनी मसाला दिलेला आपल्याला करून, 2 डबे दिलेले. एक डबा नॉर्मलला ठेवलेला फ्रीजला मी, आणि हा फ्रीजरला होता, एक मोठा डबा होता तो फ्रीजरला होता. बघा काळा मसाला करून दिलेला आहे, जे चुलीवर कांदे वगैरे भाजून सगळं असं याच्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं लसूण, सफेद तीळ, थोडीशी चण्याची डाळ, थोडीशी बाजरी, खोबरं वगैरे असं सगळं घालून हा मसाला बनवून दिलेला मला सासूबाईंनी. छान मस्त भाजी होती याची. तर म्हटलं आता फ्रीजरला आहे, एकदा सकाळी मी उठले तेव्हाच डबा काढून ठेवलेला बाहेर, सगळे काम आवरून घेतले आणि आता म्हटले याला थोडंसं गरम करून ठेवा, दुपारपर्यंत थंड होईल पंख्याजवळ, आणि पुन्हा डब्यात भरून नॉर्मलला ठेवणार. आता फ्रीजरला नाही ठेवणार, कारण आता हा थोडा थोडा करून संपून टाकावं लागेल मला. हे बघा सफेद तीळ वगैरे दिसते अजून वरती थोडेसे. असा गरम करून ठेवला ना तर किती पण दिवस राहील, पण आता फ्रीजरला ठेवलं तर पुन्हा बर्फ पुन्हा, त्यापेक्षा नाही तर मग अर्धा फ्रीजरला ठेवेल आणि अर्धा नॉर्मलला ठेवेल. फ्रीजरला किती पण दिवस राहिला तर काहीच प्रॉब्लेम येत नाही, कारण बाजरी वगैरे थोडं मी नेहमी बाजरी नाही घालत, डाळ किंवा बाजरी, पण ह्या वेळेला म्हटले घाला, यामध्ये चांगला असं छान खमंग होतो हा मसाला. नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर बघा आज न चेहरा दाखवता तुमच्याशी बोलते. आणि ते आपल्या ताई येतात कामाला, त्या काही आल्या नाही, शनिवार पण नाही रविवार पण नाही, त्यांचं काही काम होतं. ज्या दुसऱ्या येतात त्या पण त्यांचं असं म्हणजे त्यांच्या सुट्ट्या चालू झाल्या आता या महिन्यातल्या. तर बघा मी आता सगळे, आणि माझा अवतार दिसत असेल, बेकार दिसते मी एकदम, तर <laughs> मी तुम्हाला म्हणून चेहरा नाही दाखवते. हे बघा चिमणी वगैरे साफ केली, शेगडी वगैरे माझ्या हाताने चांगली क्लीन केली. आणि हे जे खाली सिलेंडरची तर बघा एवढा मी पूर्ण पाणी टाकून धुतलं इकडे सिलेंडरच्या खाली, इकडे पिठाचा डबा वगैरे ते असतं, पूर्ण पाणी टाकून धुतले, अजून पाणीच आहे. पण हे सगळ्या ट्रॉल्या घासल्या ताईनो, बघा मी एकदम चकाचक सगळ्या ट्रॉल्या घासल्या मी, या A to Z सगळ्या ट्रॉल्या वगैरे घासून सगळं मोकळं पाणी टाकून धुतल्या, कारण मला काढायला होत नाही. मी अशाच घासल्या ना, असं भांड्यावर पाणी ओतून ओतून धुतलेत बघा ते. हे बघा भांडी बिंडी सगळं जेवणाचं वगैरे आवरून तिकडे ठेवला, पिठाचा डबा, तेलाचा डबा, तेलाची किटली वगैरे सगळं जे खाली असतं सिलेंडरजवळ ते वरती उचलून ठेवलं आणि भांडे वगैरे घासून घेतले. आणि ह्या किचनच्या भिंती वगैरे टोटली सगळं घासलं मी आता. हे बघा नळ वगैरे दम लागलाय पुन्हा ताई, का सगळ्या काळजी करतील, दम लागलाय. पण नळ वगैरे बघा अशी चकाचक झाली मस्त. आता मला जरा थोडं मनासारखं वाटलं की मी काम केलं काहीतरी. इकडे पूर्ण असं हे घाण झालेलं माठाच्या इथं बेसिंग वगैरे काल नाही घासलं मी, काल वरच्यावर हात मारले, आज स्वच्छ चांगलं बेसिंग वगैरे घासून घेतलं मी आणि आवरले. आता हे सगळं पाणी बघा इथे तुम्हाला दिसतं एवढा कचरा आणि हे सगळं पाणी आता किचनमध्ये. आता लादी आणि पाणी एकसारखंच झालं आहे, पण हे बघा मी झाडून असं पाणी आता फ्रीजच्या खाली वगैरे सगळं पाणी टाकून, ट्रॉली आहे फ्रीजला उंच आहे बघा, तर सगळं असं पाणी टाकून आणि चिमणीची जाळी मी हे सगळं पाणी का चिमणीची जाळी बघा अशी मी सगळं टाकून ठेवलं आहे. तर बघा <laughs> असा अवतार आहे, म्हणून तुम्हाला मी अगोदर भेटली नाही, कारण काम करायचं म्हटल्यावर अवतार अजिबात बघायचा नाही. ट्रॉल्या मला किती दिवस तुम्हाला बघा 1-1.5 महिना झाला सांगत होते, ट्रॉल्या काढायच्या आहे, साफ करायच्या आहे ना. साहेबांना वेळ भेटला, त्यात माझं काही ना काही दुखण्याचं नाटकी चालू झाली. मी म्हटलं आज किती पण दुखते, असाही हात दुखतोय तसाही दुखतोय, असू दे जाऊ द्या, <laughs> पण सगळं मी साफ करूनच घेतलं. पूर्ण ट्रॉल्या अशा बाहेर खेचून सगळ्या आतलं वगैरे घासून वगैरे पुन्हा भांडे धुवून धुवून तसे लावून दिले. फास नळाखाली भांडी धुतली आणि तशी लावली, भांडी नाही सगळे घासले का आपले रोजच भांडी असतात ते जे वापरायला घेणार, पण टॉल्या घासणं महत्त्वाचं होतं मला, ते काय मी घेतलंच नाही, त्यामुळे व्हिडिओ काही तर ट्रायपॉड वगैरे कुठं पाण्यात लावू. किचनमध्ये किती छोटी जागा आहे तुम्हाला माहिती आहे. आता जरा असं एवढं मला समाधान वाटलं ना, असं सगळं मी पाणी काय केलं तिकडे टॉल्यांच्या खाली ना ताई, किनारी जे असतात ना एकदम ट्रॉली जिथं बंद होती तिथं अशा एकदम किनारीला कचरा वगैरे जाऊन बसतो, कांद्याची सालं म्हणा, हवेने वरती पंखा चालू असतो आपला बघा किचनमध्ये फॅन आहे, तर त्याने असं उडून आहे ना सगळं इकडे जाऊन बसतं. मग ते सारखं सारखं तर मला काढायला होतं, मेन म्हणजे टॉयलेच नाही काढता येते, आत्ता पण नाही येते, काढायचा प्रयत्न केला पण हे बघा अंगठ्याला लागला, हे बघा <laughs> दिसतंय. मग मी असे काहीतरी उद्योग करत असते आणि लागून भागून घेते. साहेबांना पण वेळ नव्हता. चला ठीक आहे, असू दे जाऊ द्या, हे काय सगळं चालूच राहणार आहे. आता जेवण वगैरे काय बनवत आहे ना मी, मला रात्रीची चवळीची भाजी, मी यशला चवळीची भाजी बनवली, ती मला गरम केली. साहेबांचा उपवास आहे आज रविवार, त्यांना साबुदाणे बनवले. यशला मी फिश फ्राय करून ठेवले, सुरमई जी होती फ्रीजमध्ये ती फ्राय करून ठेवली, चपात्या केल्या. तर त्यामुळे मी आता जेवणात जास्त न नादी लागता हे सगळं आवरून घेतलं पहिलं. आता जरा थोडं बरं वाटतंय. आता यश क्रिकेटला गेलेला आहे, तो येईल तर तो यायच्यात मला हे सगळं पाण्याचं काम उरकून घेतलं पाहिजे, नाही तर ये जा करेल इकडे तिकडे आणि घरात गोंधळ बघितलं का चिडचिड करणार, त्यापेक्षा काम आवरून घेते. म्हणून मी तुम्हाला काहीच का हे सगळं क्लीन करताना काही दाखवलं नाही. तो क्रिकेटला गेला म्हटलं तेवढ्या वेळामध्ये मला करून घ्यायचं होतं काम. तर चला ठीक आहे, आता जेवढं राहिलं तेवढं करून घेते, नंतर भेटते. बघू आता संध्याकाळी काय रुटीन होतं आहे. आता तर वाजलेत 1:45 झालेत बघा ताईंनो, 1:45ला 5 कमीत, दुपारचे 1:45 वाजलेत. माझं काम चाललं आहे आता, 2:30 तरी वाजणार आहे, अजून बाथरूम वगैरे धुवायला लागणार, 2:30 वाजेपर्यंत काम चालणार आहे. चला तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.